नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सध्या आम्ही राहायला इकडे मुंबईमध्ये आहोत. मुंबईच्या worli गावामध्ये आम्ही राहतो आणि त्या ठिकाणी worlikilla आहे जो सोळाशे पासष्ट साली इंग्रजांनी बांधलेला होता अशी नोंद आहे इतिहासामध्ये. आणि तो किल्ला बघायला आम्ही आता सध्या चाललेलो आहोत. तो किल्ला बघत असताना तिकडचा जो परिसर आहे आजूबाजूचा तो कसा आहे तो आपण आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. एकंदरीत worli गाव कसं आहे ते देखील आपण व्हिडिओतून बघाय बघणार आहोत. आपल्या जरी तुम्हाला जरी यायचं असेल हा किल्ला बघायला तर तुम्हाला दादरवरून एकशे अठरा नंबर बस येते, worli गाव शेवटचा स्टॉप आहे, तिथून तुम्ही उतरून चालत जाऊ शकता, कारण तिथे जायला म्हणजे वाहनाने जाऊ शकत नाही, तुम्हाला चालत जावं लागणार आहे. तर बघूया आपण जाऊया, सध्या चाललो तिकडे, तिकडचा व्हिडिओ दाखवतो. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा नक्की आणि चॅनलवरती सब नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, ही एकशे अठरा नंबर बस आहे. ही बघा, हे वय आहे worli बसस्थानक, worli गाव बसस्थानक. दादरला तुम्ही वेस्टला उतरल्याच्या नंतरला एकशे अठरा नंबर शेवटचे स्टॉप आहे. बघा हे worli ब गाव बसस्थानक इकडे यायचं आहे आणि इकडून मग असं इथे उतरला तिथे बघा हे इथे बस स्टॉप आहे इकडे या बाजूला. आणि इथे शेवटला उतरला तर इथे पुढे जाऊन तुम्हाला राईट मारायचं आहे. मी दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. हे बघा, हे worli बस स्थानक आहे आणि इथून सरळ गेल्यावरती बिल्डिंग तिथून राईट मारायचं तुम्हाला. तिथून सरळ गेल्यावरती सरळ गलीतून जायचं worlikilla इकडून. मग ते गा टॅक्सी जाते तिथून सरळ आतमध्ये. चिऱ्याचं घर बघ. बघा मित्रांनो, फायनल आम्ही पोहोचलो इकडे. हाच तो वर्लीचा किल्ला आहे बघा, हा इकडे गेट आहे इकडे, मस्त आहे ना. बघा मित्रांनो, हाच तो हो चप्पल काढ आहे. बघा मित्रांनो, हे किल्ल्यावरती हनुमंताचं मंदिर आहे. हे बघा, आम्ही आता किल्ल्यावरती पोहोचलोय पूर्णपणे. हा worli सेतू दिसतोय तुम्हाला, इकडे worli आहे आणि हा इकडे बँड्राला जाणार आहे. बघा समुद्राला किती लाटा आल्यात बघा, तुफान. worli सेतू किती लांब आहे बघा. हे बघा, हे सगळं आहे वर्लीचं आदर्श नगर. इथून चालू होतं worli पूर्ण.
सगळं करते पुढे आणि ते.
हे बघा, हे इकडे दादर आहे.
पाणी भरतीचं पाणी आहे, पाणी भरलंय बा पूर्ण. ते पावसाचे दिवस आहेत आणि म्हणून कसं पूर्ण हे झालंय, ढग आलेत आणि पूर्ण धुकं धुकं पसरलंय. हे worli सेतू आयुष दादा आहे इकडे, बॅनर आहे. छान वाटतं वातावरण मस्त की. हे बघा मित्रांनो, किती चांगलं दृश्य आहे. आणि तुम्हाला ही जी झोपडपट्टी इकडे दिसते, चित्रपट आहे ना एबीसीडी, शूटिंग इकडे झालेली आहे या ठिकाणी. हा पूर्ण परिसर एबीसीडी चित्रपटामध्ये शूटिंग इकडे झालेला आहे. हा जो किल्ला आहे सोळाशे पासष्ट साली बांधलेला आहे. छान वातावरण आहे एकदम मस्त की. आणि worli सेतूचं बघा कसं दृश्य दिसतंय एकदम मस्त. हे बघा मित्रांनो, माहीमच्या इकडे लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची बांधणी केलेली असं इतिहासामध्ये नोंद आहे. माहीमच्या खाडीकडे लक्ष असणार ठेवण्यासाठी या किल्ल्याची बांधणी केलेली अशी नोंद आहे इतिहासामध्ये. आज शनिवार आहे, रविवारी असतात बरेच जण पर्यटक इकडे. आज शनिवार असल्यामुळे गर्दी कमी आहे, रविवारी खूप गर्दी असते इकडे. आज आम्ही शनिवारी आलो इकडे. हे बघा मित्रांनो, हवा सुटले आहे पूर्णपणे. आयुष दादा, बघा मित्रांनो कसं मस्त वातावरण आहे, छानपैकी. वरली स्थिती दिसतोय तुम्हाला.
पण किल्ल्यावरती आहोत सध्या. तेव्हा इकडे साई मंदिर आहे मित्रांनो. हे बघा त्याच्या पाठीमागे बांधकाम बघा, बांधकाम आहे इथे. बांधकाम आहे. या ठिकाणी मंदिर आहे मित्रांनो. छान वातावरण आहे. इकडे शूटिंग झालेले आहे, शूटिंग एबीसीडी सिनेमाची, हिंदी सिनेमाची. छान वातावरण आहे, मस्त दिसतं इकडे. दगड बघ कसे कोरलेले आहेत त्या काळचे, आणि बांधकाम बघा कसं छान आहे. नौका काढल्या आहेत वरती, दिसत तुम्हाला पावसामुळे. काही समुद्रामध्येच बांधून ठेवल्यात तिकडे. ह्या इकडे वरती काढलेल्या आहेत बघा पावसातून, त्या बघा बांधून ठेवलेल्या आहेत. एक क्रॉस आहे इकडे. किती मोठ्या मोठ्या होड्या आहेत ना, कशा वरती काढल्या असणार बघा. होड्यांच्या पूर्ण रांगच आहे ना. मोठ्या मोठ्या होड्या बघ कशा वरती काढून ठेवल्यात पावसाळ्यातून. जवळ का मग इकडे हुक फिशिंग चालले.
भारी आहे ना लोकेशन? अरे फिशिंग चाललंय सगळे.